Shri Swami Samarth मैत्रिणींनो, जेवायला रोज काय करायचं हा प्रश्न असतोच की नाही? तर भाजी नसेल तर आपण करू शकतो डुबुकवड्या, चुनवड्या. चला काय काय साहित्यकृती लागतंय ते बघूया. आपण तीन ते चार कांदे घेतलेले आहे, याला छान आपण गॅसवर भाजून घेणार आहोत, थोडे टोचे मारून, आणि खोबरं देखील घेतलेलं आहे. आणि मस्त असं जर केलं आपण छान स्मोकी फ्लेवर येईल. पूर्वीच्या काळी आपण हे सर्व चुलीवर करायचो, पण आज गॅसवर करायची वेळ आहे. त्यानंतर ते कांदे घेतलेले आपण, याला छान आपण कुटून पण घेऊ शकतो, पण आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. सो मिक्सरमध्ये आपण घातलेले आहे, सोबत क काड्या घातलेल्या आहेत आपण, कोथिंबीरीच्या, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, अद्रक घातलेला आहे आणि जिरं घातलेलं आहे. याला आपण छान वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण खोबरं देखील वाटून घेणार आहोत. आणि आता आपण कृती करूया दुसरी कृती. त्याच्यासाठी आपण कढई घेतलेली आहे मस्त, त्याच्यामध्ये आपण भरपूर तेल घातलेलं आहे, कारण भरपूर तेलाची तेलाभरली भाजी एकदम सावजी स्टाईल ही भाजी होणार आहे. आपण त्याच्यामध्ये ते वाटलेलं मिश्रण घातलेलं आहे आणि मस्त आपण याला शिजू देणार आहोत. जसं जसं शिजत आहे बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण मिश्रण कांदे, खोबरं, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि आपण काड्या घेतल्या होत्या कोथिंबिरीच्या, जिरं पण आपण घेतलेलं होतं, सर्व आपण घालून व्यवस्थित आपण हे छान मिश्रण तेलामध्ये घातलेलं आहे आणि छान त्याला आपण तेलावर होऊ देणार आहोत, शिजू देणार आहोत. रोजचा गृहिणींचा प्रत्येक रोजचाच हा प्रश्न असतो, आज काय करायचं भाजीला? जर नसेल काही तर आपण ही भाजी नक्कीच करू शकतो. आणि विदर्भ सा साईडला ही भाजी तर हो नेहमीच होत राहते. ही भाजी म्हणा, चिकोल्या म्हणा आणि अशा प्रकारची पाटोडीची भाजी म्हणा, अशा प्रकारच्या भाज्या विदर्भ साईडला आहेतच. त्याच्यामध्ये आपण जसं जसं मसाला शिजतो त्याच्यामध्ये आपण हळद घातलेली आहे, छान तिखट घातलेलं आहे भरपूर आणि आपण धने पावडर देखील घातलेला आहे. मस्त तर्रीदार एकदम अशी मस्त भाजी होणार आहे, एकदम विदर्भ साईडची तर्रीवाली भाजी ही होणार आहे. आणि आपण मसाले घातल्यानंतर पण छान व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेणार आहोत आणि परतून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे कमी आचेवरच आपण ही भाजी होऊ देत आहोत. आणि बघा जसं जशी ही भाजी होत आहे तोपर्यंत आपण चुनवड्यांची तयारी करूया. आपल्याला त्यासाठी घ्यायचं आहे डाळीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला एका वाटीमध्ये आणि दोन ते तीन चमचे आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. ही जी भाजी करत आहोत ही दोन ते तीन लोकांसाठी भाजी करत आहोत. आणि बघा दोन ते तीन चमचे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण <clears throat> मसाले घालणार आहोत आपले रोजचेच. आणि सोबतच बघा दुसऱ्या गॅसवर आपण पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला ते आपल्याला त्या भाजीमध्ये घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर डाळीच्या पिठामध्ये आपण घालणार आहोत थोडं हिंग घातलेलं आहे, त्यानंतर हळद घातलेली आहे, त्यानंतर तिखट घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि थोडं तेल घालून आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आणि जसं आपण बाकी सर्व मिश्रण एकजीव झालं की बघा आता मीठ घातलेलं आहे, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया थोडं तेल आणि आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आधी. आणि मिक्स झालं की आपण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं आपण पाणी घालणार आहोत. बघा थोडंसंच घालायचं आहे तेल अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी घालूया. आधी पहिले हे एवढं मिक्स करून घेऊया, मग त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया. आणि पाणी घालून झालं म्हणजे आपल्या चुबुक वडीचं, डुबुक वडीचं म्हणा किंवा चुनवडीचं जे मिश्रण आहे, वड्यांचं जे आहे सारण, ते आपलं रेडी आहे. बघा अशा प्रकारे आपण पाणी घालूया आणि याचं छान असं आपण जसं भज्यांसाठी भिजवतो तशा प्रकारे आपल्याला याचं सारण तयार करून घ्यायचं आहे, बॅटर चुनवड्यांचं. बघा अशा प्रकारे. आणि आपली सोबतच भाजी पण देखील शिजत आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला छान त्याच्यामध्ये गुठळ्या राहू नाही द्यायच्या आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा मस्त आपल्याला भाजी पण एक साईडनी बघतच राहायची. बघा तुम्ही बघतच असाल किती छान असं जो भाजीचा रंग आहे आणि मसाला आहे किती छान भाजला जातो आहे. आणि मग एकदम सावजी टाईपची ही भाजी दिसत आहे, हो की नाही? मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी दिसत आहे. आता आपलं चुनवड्यांचं मिश्रण रेडी झालं आहे, तर आपण त्याच्यामध्ये भाजीमध्ये घालणार आहोत काळा मसाला. मस्त घरी वाटलेला हा काळा मसाला आहे तो आपण घातलेला आहे. त्यानंतर आपण हे छान मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया आणि मस्त परतून घेऊया. बघा किती छान मसाले तेल सोडत आहे, तुम्हाला हे स्क्रीनवर दिसतच असेल, हो की नाही? आणि बघा मस्त दिसते की नाही भाजी. आणि अशा प्रकारे आपली म्हणजे झटपट होणारी भाजी आहे, आयत्या वेळी पटकन होणारी ही भाजी आहे. बघा अशा प्रकारे आपलं छान आपण भाजी मिक्स करून घेतलेली आहे. सोबतच आपल्या चुनवड्यांचं मिश्रण देखील रेडी आहे. बघा तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण जे पाणी गरम केलेलं होतं ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत भाजीमध्ये, मसाल्यांमध्ये. बघा अशा प्रकारे. आणि याला छान आपण उकळी येऊ देणार आहोत. मिक्स करून घेऊया पूर्ण मसाले पाण्यामध्ये. आपले मसाले व्यवस्थित मस्त शिजलेले होते, खूप छान त्यांनी तेल सोडलेलं होतं, मस्त एक नंबर मसाला झालेला होता. आपण त्याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे आणि आपण पाणी जरा जास्तच ठेवणार आहोत, कारण सुबूक वड्या घातल्यानं भाजी घट्टसर येते, म्हणून अशा प्रकारे आपण पाणी जरा आपण थोडं जास्तच ठेवलेलं आहे. जसं जसं आपण वड्या घालू त्याच्यामध्ये त्याच्यानंतर भाजी घट्टच येणार आहे. बघा अशा प्रकारे आपण चवीपुरतं मीठ देखील घातलेलं आहे आणि आपण या भाजीला पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. जशी जशी छान उकळी येत आहे भाजीला बघा अशी छान अशा प्रकारे मस्त आपण मिक्स बघा अशा प्रकारे किती सुंदर दिसते ना. तर्री पण बघा लगेचच तर्री आली आहे. आणि जशी जशी आपली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये चुनवड्या टाकायला सुरुवात करूया. दोन तीन शब्द आहे माहीत नाही, मी कधी वेगळा शब्द म्हणते कधी वेगळा शब्द आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही पकडा.
बघा अशा प्रकारे आपल्याला या वड्या सोडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जे आपण सारण तयार केलं होतं डाळीच्या पिठाचं ते आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. बघा पाणी छान उकळत आहे आणि आपल्याला जसे आपण भजे घालतो ना तशा प्रकारे आपल्याला हे हे सोडायचे आहेत त तर्रीवर. बघा अशा प्रकारे मस्त उकळत्या भाजीच्या तर्रीमध्ये आपल्याला सोडायचं आहे. अशा प्रकारे बघा मस्त आहे की नाही, मस्त दिसते की नाही बाई भाजी. तुम्हाला कशी वाटते आम्हाला हे नक्की सांगा, नक्की कळवा. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला इतकं प्रेम द्या देत आहे त्याच्यासाठी खूप खूप आभार. आणि बघा आपल्या आपण घातलेल्या बघा त्याच्या वड्या अशा वर आलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते काढून कशा दिसतात. बघा अशा प्रकारे मस्त झाले की नाही, त्या शिजलेल्या आहेत. लगेच आपण घातल्याबरोबर मोठ्या आचेवरच आपल्याला हे सर्व वड्या घालण्याचा कार्यक्रम करायचा आहे. बघा अशा प्रकारे मस्त आपण शिजलेली आहे भाजी, तर्री पण मस्त वर आलेली आहे. बघा वा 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 वा, मस्त सावजी टाईप सावजी भाजी झालेली आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्या ह्या वड्या दिसत आहेत. मस्त एकदम तर्रीवाली सावजी विदर्भ स्टाईल चुनवड्यांची भाजी, डुबुकवड्यांची भाजी रेडी आहे. आपण गार्निश केलेली आहे कोथिंबिरीनी. चला आता आपण ताट वाढून घेऊया. ताटावर आपण मीठ वाढलेलं आहे, त्याच्यानंतर आपण काकडी वाढलेली आहे. बघा अशा प्रकारे मस्त. त्याच्यानंतर आपण कांदा देखील वाढलेला आहे. तर्रीवाली भाजी म्हटली तर सलाद जास्त हवाच हवा. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यासोबत निंबू तर हा नक्कीच हवा. तुम्ही तर्री पोहा म्हणा किंवा तर्री किंवा इकडे इकडे मुंबई पुणे साईडला मिसळ म्हणा, त्याच्यासोबत आपल्याला निंबू वगैरे राहतच जातं. बघा पण भाजी वाढलेली आहे, किती सुंदर दिसत आहे, मस्त तर्रीवाली भाजी. त्याच्यानंतर आपण वाढलेली आहे पोळी आणि आपण भात देखील वाढून घेणार आहोत. भातावर वरण नाही, मस्त भाजीचा रस्सा घ्यायचा आहे, चुबू चुनवड्या घ्यायच्या आहे आणि मस्त त्याच्यामध्ये कुचकरून जेवायचं आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि ही रेसिपी नक्की करून बघा. विदर्भ साईड चुनवड्यांची भाजी, पुण्याकडे डुबुकवड्या म्हणतात. आणि अशा प्रकारे ही भाजी आपली मस्त रेडी आहे. तुम्ही पण या जेवायला. आजच्या जेवणाच्या ताटावर हीच भाजी राहणार आहे. जेवणाच्या शॉर्टच्या व्हिडिओवर हीच भाजी आणि हीच रेसिपी आपण टाकणार आहोत. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.